नमस्कार, आपल्या चॅनलवरती आपलं स्वागत आहे. लाडकी बहीण योजनेची यादी आलेली आहे. तुमचं यादीत नाव असेल तर तुम्ही नक्की चेक करा. हा जो व्हिडिओ आहे शेवटपर्यंत बघा. जो कोणी स्किप करेल त्याला पुरी अर्धवट माहिती मिळेल. जे कोणी महिला असेल, तिचा फॉर्म भरायचा असेल किंवा तिने भरला असेल, तिचा अपलोड असेल किंवा पेंडिंग असेल किंवा रिजेक्ट झाला असेल, तिने अगोदर जी मी लिंक दिलेली आहे त्या लिंकवर आपण जाऊन चेक करू शकता तुम्ही. ठीक आहे. ज्या महिलेचं नाव तुम्हाला यादीत दिसेल त्या महिलेलाच पैसे मिळणार, नाहीतर कोणालाच पैसे असे मिळणार नाही. आणि पहिली किस्त जे शिंदे साहेबांनी दिलेली आहे, महाराष्ट्राचे मुख्यमंत्र्यांनी दिलेली जी योजनेची आहे ते 1500 रुपये आहे. आणि जे 1500 रुपये कधी मिळणार आणि कोणाला मिळणार हे तिची यादी तुम्हाला मिळून जाईल आणि ही यादी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिसेल. आणि जो व्यक्ती पूर्ण हा व्हिडिओ बघेल, पुरी माहिती बघेल, त्याला ही सगळ्या गोष्टी माहीत होईल. तर मित्रांनो, जे यादीला जाऊन क्लिक क्लिक करा आणि तुम्ही जा आणि बघून घ्या तुमचं नाव आहे की नाही. जय हिंद, जय भारत, जय महाराष्ट्र.